महापालिका निवडणुका या येऊ घातल्यात आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्यातलं राजकीय वातावरण सांगायचं झालं तर चांगलंच तापलंय. विधानसभेच्या निकालानंतर राज्यात महायुतीची ताकद चांगलीच वाढली आहे. त्यामुळे अनेक नेते महाविकास आघाडीतले महायुतीत प्रवेश करताना दिसत आहेत. यावेळी महाविकास आघाडी नाही पण महायुतीतल्याच एका प्रमुख पक्षात मोठी घडामोड घडली आहे. ती म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका मंत्र्याचंच घर फुटलंय. आठ महिन्यांच्या यशस्वी प्रयत्नानंतर त्या मंत्र्यांच्या सख्या भावानंच आता भाजपात प्रवेश केलाय. हा मंत्री नेमका कोण, त्याचा भाऊ कोण आणि भाजपनं हा डाव कसा साधला हेच या व्हिडिओतून आपण समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महाराष्ट्राला दोन मुख्यमंत्री देणाऱ्या आणि यवतमाळ जिल्ह्याच्या राजकारणावर वर्चस्व असलेल्या नाईक घराण्यातच भाजपनं फूट पाडली आहे. यवतमाळ जिल्ह्यात एकेकाळी नाईक घराण्याचा दबदबा होता. वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक हे काका पुतणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत. त्यानंतर सुधाकर नाईकांचे बंधू मनोहरराव नाईक हे सुद्धा अनेक वर्ष मंत्रिमंडळात होते. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर नाईकांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी सुधाकरराव नाईक या विजयी झाले होते. मात्र त्यांच्या निधनानंतर मनोहरराव नाईक आमदार आणि मंत्री झाले. आता त्यांचीच नवी पिढी राजकारणात सक्रिय झाली आहे. सुधाकरराव नाईक यांचे बंधू मधुकरराव नाईक यांचे चिरंजीव ॲडव्होकेट निलय नाईक हे सुद्धा आता भाजपात आहेत. ते विधान परिषदेचे सदस्य होते. आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील मंत्री इंद्रनील नाईक यांचे सख्खे बंधू ययाती नाईकांनी भाजपात प्रवेश केलाय. आता समजून घेऊयात ययाती नाईक हे नेमके कोण आहेत. मनोहरराव नाईकांचे चिरंजीव विद्यमान राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचे सख्खे बंधू इंद्रनील नाईक यांच्याबाबत सांगायचं झालं तर ते सध्या पुसद विधानसभेचे आमदार आहेत आणि राज्यमंत्री आहेत. आणि ययाती नाईक यांच्याबाबत सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष राहिले. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत इंद्रनील आणि ययाती यांच्यात खरं तर उमेदवारीसाठी स्पर्धा झाली होती. अजित पवारांनी मात्र इंद्रनील नाईकांना संधी दिली आणि मग कुटुंबियांनी सुद्धा इंद्रनील नाईकांनाच पाठिंबा दिला. त्यामुळे ययाती नाराज झाले होते. त्यांनी त्यावेळी बंडखोरीची तयारी सुद्धा केली होती. मात्र सर्वांनी त्यांची समजूत काढली. शेवटी ययाती यांनी पुसद सोडून कारंजा इथून अपक्ष निवडणूक लढली, त्यात ते अपयशी ठरले. महायुतीची सत्ता आल्यानंतर इंद्रनील नाईकांना मात्र मंत्रिपद मिळालं. तेव्हापासूनच भाजप ययाती यांच्या संपर्कात होती. अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी ययाती यांचा पक्षप्रवेश झाल्यानं त्याचा मोठा फायदा हा आगामी निवडणुकांमध्ये भाजपला होण्याची शक्यता आहे. आता ययाती नाईक यांच्या खरं तर भाजप पक्षप्रवेशानं भाजपनं जातीय समीकरण साधल्याचं बोललं जात आहे, कारण या भागात बंजारा आणि आंध या आदिवासी समाजाची लोकसंख्या मोठी आहे. नाईक हे बंजारा समाजाचे आहेत, तर भाजपच्या जिल्हाध्यक्ष आरती फुकाटे या आंध समाजाच्या आहेत. त्यामुळे ययाती आणि फुकाटे यांच्या रूपानं दोन्ही समाज एकत्र आल्यास यवतमाळच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपला मोठा फायदा होईल असं गणित मांडलं जात आहे. आता याविषयी आपली काय मतं आहेत, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.